सहर्ष स्वागत. सुजाताताई दंडवत प्रणाम, पंचपाटील दंडवत प्रणाम. आपण सर्वजण येत आहे. चला दंडवत प्रणाम. आपण श्रीमद भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाबद्दल चिंतन ऐकत आहोत आणि श्रीमद भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाबद्दल चिंतन ऐकत असताना सुजाताई माझा आवाज येतोय तेवढं फक्त मला कन्फर्म सांगा. दंडवत प्रणाम करा. हो ठीक आहे, दंडवत प्रणाम. तर 15व्या अध्यायाचे दोन श्लोक आपण ऐकले होते. ऊर्ध्वमूलमधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद सवेद. खाली ठेवू नको. तर अशा पद्धतीनं आपण त्या श्रीमद भगवद्गीतेचं चिंतन ऐकत आहोत. त्याच्यामध्ये विशेष करून देवाची लाईट लाव. ठीक आहे, ठीक आहे, चल आवाज येतोय, ठीक आहे, आपण सांगितलं. आता आपण सलग सुरू करणार आहोत. जे आता इथं ऑनलाईन बघतील त्यांच्यासाठी हे आहेच, परंतु त्याही सोबत यूट्यूबचा हा व्हिडिओ ऑफलाईन सुद्धा जाणार आहे, म्हणजे यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता. आता लाईव्हच ज्यांना जमेल त्यांनी ऐकावं, आपल्या शंकाही तिथं कमेंटमध्ये विचाराव्यात, पण त्याही सोबत नंतरही हे चिंतन ऐकण्याचा प्रयत्न करावा. ऊर्ध्वमूलमधशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद सवेदवित. आपण त्याचा अर्थ ऐकला होता की जो ह्या संसार वृक्षाला जाणतो आणि संसार वृक्षाला जाणून तशा पद्धतीने वागतो, तशा पद्धतीने ईश्वर चिंतन करतो आणि आपला काळ व्यतीत करतो, त्याला वेदवित असं म्हटलेलं आहे, जाणकार असं म्हटलेलं आहे. त्याच्या पुढचा श्लोक होता अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवाला अधश्च मूलान्यनुसंततानि कर्मानुबंधिनी मनुष्यलोके. हे दोन श्लोक आपण चिंतन केले होते, ऐकले होते. त्याच्या पुढचे दोन श्लोक आज आपल्याला ऐकायचे. आपण जे ऐकणारे श्रोते आहात त्यांनी ह्या श्लोकाला गीतेमध्ये बघून पाठीमागं म्हणण्याचाही प्रयत्न करावा. नरोपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादीर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूल मसंगशस्त्रेण दृढेन छित्त्वा.
नरूपमस्ये हततोपलभ्यते नांतो न चादीर्ण च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनम सुविरूढमूल मसंग शस्त्रेन दृढेन चित्वा. हा संसार वृक्ष आहे. जशी इतर झाडांची वाढ पाण्याने होत असते तशी या संसाररूप झाडाची वाढ रजतम सत्वाने होत असते, असं आपण पाठीमागच्या श्लोकामध्ये बघितलं. या श्लोकामध्ये बघत असताना नरूपम असे इहम म्हणजे या संसार वृक्षाला कुठलंही रूप नाहीये, या अश्वत्थ वृक्षाचं कुठलंही रूप नाहीये, मुळच्या सारखे रूप दिसत नाही. जसं इतर वृक्षांचं रूप असतं, झाडांचं रूप आहे, <clears throat> पानांचं वेलींचं रूप आहे, पण या संसार वृक्षाचं जसं वर्णन केलंय तसं याला रूप नाहीये. जेव्हा रचना होते त्याला स्थूळ व्यक्त स्थिती प्राप्त होत असते, अर्थात जीव प्रपंचाच्या संबंधाने याचा व्यवहार योग्य होतो. प्रपंचाचं अतिसूक्ष्म रूप जाऊन त्याला विविध आकाराचे स्थूळ रूप प्राप्त होते. हे सूक्ष्म वृक्षाचं वर्णन जरी असलं पण त्याला स्थूळ रूप इथल्या रजतम सत्वाने प्रकृती रूपाने होत असतो. कारण या संसार वृक्षाला आदी नाहीये, अंत नाहीये, ना याची उत्तम स्थिती आहे, कारण हा परिवर्तनशील आहे, याची स्थिती पण उत्तम नाहीये. म्हणून नरूपम असे अततोपलभ्यते, हा जो वृक्ष आपल्याला दिसतो उपलभ्यते, हा उपलब्ध न उपलभ्यते म्हणजे हा दिसून येत नाहीये. पुढच्या शब्दांचा अर्थ असा, आणि याचा अंत नाही, याचा आरंभ नाही, आणि न संप्रतिष्ठा, याची स्थिती पण समांतर नाही. शब्दशाही अर्थावरती जर लक्ष दिलं आपण तर याची स्थितीही संप्रतिष्ठा म्हणजे व्यवस्थित नाहीये किंवा सदैव टिकणारी नाहीये, परिवर्तनशील आहे, नेहमी तिचं परिवर्तन होत राहतं. म्हणून नरूप अवस्थे आणि संप्रतिष्ठा नच संप्रतिष्ठा. अश्वत्थम इनम म्हणजे या अश्वत्थ वृक्षाला, सुविरूढ मूल खूप दृढमूळ झालेल्या वृक्षाला, एनम म्हणजे या संसाररूप वृक्षाला, काय खालच्या ओळीचा पूर्णतः अर्थ असा, अश्वत्थ एनम, एनम अश्वत्थम वृक्षम आणि सुविरूढ मूल ज्याची मुळं खूप रुजलेली आहेत, व्यवस्थित ती आतमध्ये गेलेली आहे, म्हणजे वरच्या स्थितीला ती गेलेली आहे. तर अश्वत्थम एनम सुविरूढ मूल मसंग शस्त्रेन दृढेन छित्वा, याला जर थांबवायचं असेल, याला जर संपवायचं असेल, याला जर बंद करायचं असेल, याला जर छाटायचं असेल, जसा साधारणतः एखादा वृक्ष दिसतो तर त्या वृक्षाला कापण्यासाठी कुऱ्हाड वापरली जाते, करवत वापरली जाते, मशिनरीज वापरल्या जातात, जेसीबी वापरला जातो, त्याला उखडून टाकण्यासाठी अनेक वस्तू वापरल्या जातात. पण अशा असंख्यरूपी म्हणजेच वैराग्यरूपी या वृक्षाला छेदण्यासाठी काय उपाय आहे, या वृक्षाला काढून टाकण्यासाठी काय उपाय आहे, तर सांगतात की असंग शस्त्रेन दृढेन छित्वा असंग शस्त्राने म्हणजे वैराग्य शस्त्राने, वैराग्यरूपी शस्त्राने छेदून या वृक्षाला कापल्या जाते, या वृक्षाला छेदल्या जाते, या वृक्षाला संपवल्या जाते. मसंग शस्त्रेण दृढेन छित्वा. असंगता, या संसारामध्ये राहत असताना सगळ्यात मोठं शस्त्र कुठले म्हटले? असंगता. कुठल्याच गोष्टीचा संग न ठेवणे. संगपदामध्ये गंमत अशी होते, संगपद म्हणजे काय, असंग शस्त्रेण म्हणजे काय, की कुठलाही संग ठेवायचा नाही. संग ठेवणे हाच एक स्वभाव प्रपंचिक होण्याला कारणीभूत आहे किंवा प्रपंचामध्ये राहण्याला कारणीभूत आहे. कारण आपण संग ठेवतो, कुठल्याही गोष्टीचा आपण संग ठेवतो. संग ठेवणे म्हणजे एक प्रकारे ते मोहाचं पुढचं परिवर्तनशील रूप आहे. मोह असला, मोह झाला म्हणजे संगता आली. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी अस्थिपरीचं निरूपण करत असताना ह्या गोष्टीवरती चांगला भर दिलेला आहे. जसं हे असंग शस्त्रेण इथं शब्द आहे, तसा अस्थिपरीमध्ये सर्वज्ञांनी त्याला निरालंबी असं म्हटलेलं आहे. निरालंबी जर तुम्ही असाल, कुठल्याही पद्धतीचं आलंबन तुम्ही ठेवलं नाही, कुठल्याही पद्धतीच्या आलंबनाने तुम्ही राहिले नाही, कुठलंही आलिंबन न ठेवता तुम्ही जर या संसारात वागले तर नक्कीच हा भवसागर पार केला जाऊ शकतो, नक्कीच हा संसार वृक्ष तर तोडला जाऊ शकतो, नक्कीच या संसार वृक्षाची पाळंमुळं आपल्याला तोडून टाकता येतात. म्हणून हा संसार वृक्ष तुम्ही तोडून टाकू शकता. त्याला तोडून टाकण्यासाठी तुमच्याकडे असंग शस्त्रेन, असंग शस्त्र म्हणजे कुठल्याच वस्तूची अटॅचमेंट नसावी, कुठल्याच वस्तूविषयी आपल्याला आवडी नसावी, संसारामध्ये निर्मोह वृत्तीनं राहता यावं तरच या संसार वृक्षाचं मूळ आपल्याला छेदता येतं. या संसार वृक्षाचं मूळ बीजरूपाने जसं प्रसारित झालेलं आहे, तर त्या प्रसारित झालेल्या मुळाला निरालंबी शस्त्राने म्हणा, असंग शस्त्रेण म्हणा, कुठल्याही मोहग्रसित न होता मोहरहित असलेल्या शस्त्राने या संसार वृक्षाला सोडता येतं, टाकता येतं, कापून टाकता येतं. या पूर्ण श्लोकाचा अर्थ तुमच्या लक्षात आलाच असेल की नरूपम अस्सेह, अस्सेह इदम, या वृक्षाला, अस्य इहम वृक्षाला म्हणजे या संसाररूपी वृक्षाला नरूपम कुठलंही रूप नाहीये. तथा उपलभ्यते, उपलभ्यते म्हणजे हे दिसत पण नाहीये, न उपलभ्यते म्हणजे कुठल्याही पद्धतीनं हा वृक्ष दिसत पण नाही. अयम च याचा अंत नाही. नच आदिर नच संप्रतिष्ठा. शब्दशः तुम्ही जर गीतेमध्ये बघितले तर हे शब्द तुमच्या पुढील लक्षात येतील. नच आदिर नच संप्रतिष्ठा, याला कुठली आदी नाहीये, याला कुठला अंत नाहीये, आणि संप्रतिष्ठा म्हणजे याचं व्यवस्थित रूपांतर सुद्धा नाहीये की दिसतंय आपल्याला कुठं तो वृक्ष दिसतोय असं वगैरे काही नाही. कारण हा संसार पूर्णतः वृक्षरूपाने इथं सांगितलेला.
एक कवींनी सुद्धा खूप सुंदर रीतीनं याला वर्णन केलेलं आहे की इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे. शेवटच्या समयाला म्हणतात की एक सेकंड, एक मिनिट, काहीतरी झालं, मध्येच कॉल आल्यामुळे गडबड झाली. एक मिनिट, मी त्या कॉलला झालं, परत कनेक्ट झाले. तर इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, एक प्रकारे वृक्ष म्हटलेलाच आहे, अश्वत्थ वृक्ष म्हटलेलाच आहे, पण त्याही सोबत भाव असा कवीने जाहीर केला की इथल्या पिंपळ पान आहे, तर त्या पिंपळाच्या पानाला त्याच्यावरती जगाची स्थापना असावी किंवा तरावे, विश्व तरावे, असा एक भाव त्या कवितेमधून जाहीर केलेला आहे. तो भाव येण्याच्या पाठीमागे एक शास्त्र आहे की भगवंत म्हणतात की शेवटच्या समयाला जेव्हा संहार केला जातो त्या संहाराच्या समयाला संपूर्ण विश्व जलप्रलय झालेला आहे, विश्वात जलप्रलय झालेला आहे, संपूर्ण विश्व पाण्याने भरलेले, व्यापलेले. अशा वेळेस म्हणतात की एका संपूर्ण जगाच्या त्या पाण्यावरती, त्या पुरावरती एक पिंपळाचं पान आहे आणि त्या पिंपळाच्या पानावरती परमात्मा बसलेला आहे. याला एक श्लोक आहे, करारविंदे पदारविंदम, आणि त्याच्यामधली एक ओळ आहे, वटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरण. वटस्य पत्रस्य, त्या शेवटच्या समयाला वडाच्या म्हणा पिंपळाच्या पानावरती जो झोपू शकतो, म्हणजे किती सूक्ष्मता त्याच्या आतमध्ये आहे, परमात्म्याच्या आतमध्ये, की तो संपूर्ण ब्रह्मांडाला, अनंत ब्रह्मांडाला व्यापून असलेला परमात्मा, परंतु शेवटच्या समयाला इतका छोटा होतो किंवा तो इतका छोटाही होऊ शकतो की या पिंपळाच्या पानाला पूट करून त्याला पांघरून तो त्याच्यामध्ये झोपू सुद्धा शकतो. हा इथं तोच भाव आहे. या संपूर्ण विश्वाला भलेही रूप जरी नसेल पण हे विश्व परमात्म्याच्या अधीन आहे. परमात्म्याने मायेकरवी या सृष्टीची रचना करून तिला चेतनेला इथं चेतनायुक्त काम करायला सांगितलेलं आहे. आता जसं असंग शस्त्रेन दृढेन चित्वा, की असंग शस्त्राने जर हा संसार वृक्ष कापला जातो तर कापून करायचं काय? ही एक शंका महत्वाची आहे की त्या संसार वृक्षाला छेदून करायचं तरी काय हो, नेमकं काय आम्हाला त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर पुढचा श्लोक आहे चौथ्या 4 नंबरचा 15व्या अध्यायातील श्लोक. पाठीमागेही आपण म्हणण्याचा प्रयत्न करा. तत पदम तत्परिमार्गितव्यम यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयं तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ती प्रसृता पुराणी. म्हणतात की त्यानंतर ते पदम म्हणजे परिमार्गितव्यम शोधावे. तत पदम तत् परिमार्गितव्यम, त्या पदाला शोधण्याचा प्रयत्न करावा, परमतत्वाला शोधण्याचा प्रयत्न करावा, परमात्म्याला शोधण्याचा प्रयत्न करावा. गता म्हणजे ज्या ठिकाणी गेलेले जीवात्मे आहेत पुन्हा न निवर्तंती ह्या संसारामध्ये येत नाहीत. काय? तत पदम तत् परिमार्गितव्यम यस्मिन गतान निवर्तंती भूय, परत ह्या पृथ्वीतलावरती पुन्हा पुन्हा ते महात्मे येत नाही अशा पदाला शोधावं. ते पुढे येणारच आहे. की असं पद कोणतं? यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम मम. हे भगवंत सांगतात की ते पद माझं असं आहे की ज्या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा पुन्हा येणं होत नाही, अशा पदाला शोधावं. महात्मा व्हावं, संत व्हावं, साधू व्हावं, ज्ञानी व्हावं, वैरागी व्हावं आणि तत पदम तत्परिमार्गितव्यम, त्या परमात्म्य तत्वाला शोधण्याचा आपण प्रयत्न करावा. आणि ज्यापासून सर्वप्रथम ही प्रवृत्ती प्रसृता पुराणी, पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे, किंवा सर्वप्रथम जी प्रवृत्ती आहे, माया आहे म्हणा, चेष्टा आहे म्हणा, प्रपंच आहे, तो प्रसृता आरंभ झाला, या पृथ्वीतलावरती आरंभ झाला, पृथ्वीतलाचा आरंभ झाला, त्या परब्रह्माला शरण जावे. त्या परब्रह्माला शरण जाण्यासाठी आपल्याला ह्या श्लोकाचा भावार्थ असा आहे की संसार वृक्षाला कापण्याचं कारण हेच आहे की यानंतर ते जे पद आहे ते शोधावं आणि ज्या ठिकाणी गेलेले जीवात्मे पुन्हा या संसारात येत नाही आणि ज्यापासून सर्वप्रथम ही चेष्टा चळवळ आरंभ झाली त्या आद्य परब्रह्माला शरण जावे. यत प्रवृत्ती प्रसृता पुराणी तमेवच आद्यम, तमेव म्हणजे त्याला, आद्यम म्हणजे जो प्रमुख आहे, आरंभ आहे, आदी आहे, अंत आहे, तर पुरुषम प्रपद्ये, त्या पुरुषाला प्रपद्ये म्हणजे शरण जावे, शरण गेलं पाहिजे असा निश्चय करावा. परत एकदा मी तुम्हाला अर्थ या श्लोकाचा सांगतो की संसार वृक्षाला कापायचं याच्याकरता किंवा संसार वृक्ष सोडायचं याच्याकरता, संसार बंधन तोडायचं याच्याकरता की त्यापुढे जाऊन अशा पदाचा, अशा रस्त्याचा, अशा मार्गाचा आपण शोध घ्यावा ज्या ठिकाणी गेलेले जीवात्मे आपल्या पहिले जे भक्त असतील, जे ईश्वर भक्त असतील, ते पुन्हा या संसार वृक्षामध्ये आलेले नाहीत. मग ते पद कोणतं, अशा त्या पदाला आपण शोधण्याचा प्रयत्न करावा. आणि त्यासोबतच जो आद्यम पुरुषम तमेवच आद्यम पुरुषम प्रपद्ये, जो आद्य पुरुष आहे, परमात्मा आहे, परम नियंता आहे, जगतपिता आहे, त्याला प्रपद्ये म्हणजे शरण जावं, शरणागती प्राप्त करावी, अशा ह्या श्लोकाचा मुख्य अर्थ आहे. जसं ज्ञान प्राप्त झाल्यावरती जीवाचं एक प्रमुख कर्तव्य ठरतं की या संसाराविषयी पूर्णतः विचार करून या संसारामध्ये असलेली आसक्ती बंद करावी, आसक्ती जी आहे ती सोडावी. जर त्यात काही काळ राहणे पडलेच, संसारामध्ये ज्ञान झाल्यानंतर सुद्धा बऱ्याचशा लोकांना राहावं लागतं, बऱ्याचशा लोकांना इथं थांबावं लागतं. जर असं राहणं पडलं तरीही अनासक्तीने, म्हणजे कुठल्याही कर्माबद्दल आसक्ती न ठेवता कर्म करावे, कुठल्याही पद्धतीने त्या कर्मामध्ये आसक्ती राहणार नाही अशी आपण क्रिया करावी. आणि हेच असंग शस्त्राने संसार वृक्षाचे छेदने होय, याला संसार वृक्षाचं कापणं असं म्हणतात. याचा शोध घ्यावा. आणि त्याचबरोबर आपण असा विचार केल्याने जग निर्माण करण्याचे कारण, त्याचा कर्ता, त्याचं प्रयोजन हे आपण शोधण्याचा प्रयत्न करावा. कोण नेमका याचा कारण आहे, कोण नेमका याचं प्रयोजन काय या संसार निर्मितीचं, किंवा या संसाराला निर्माण कशासाठी केलं, या संसाराला स्थापन कशासाठी केलं, याचाही आपण प्रयत्न करावा. मग जीवाच्या उद्धाराकरता निर्माण झालं असून असा जेव्हा आपला निश्चय होईल की हे प्रपंच, हा संसार आपल्या उद्धारासाठीच निर्माण झालेला आहे, त्यावेळेस आपण निश्चय करून सुखाने परब्रह्मपदाला शरण जावे, प्रपद्ये प्राप्त करावे. आजच्या दोन श्लोकांचं चिंतन मला वाटतं भरपूर आहे. पुढचा श्लोक घ्यायचा, एखादी कमेंट करा तर पुढचाही श्लोक आपण वाचू. लाईव्ह बघणाऱ्यांनी एखादी कमेंट करून सांगा, किंवा आजच्या श्लोकी हे दोन श्लोक भरपूर झाले, उद्या आपण यांना पाठ करून अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. पुढचे आपण श्लोक नक्कीच ऐकण्याचा प्रयत्न करूया. <clears throat> आजच्यासाठी मला वाटतं एवढंच. पाचवा आणि सहावा श्लोक उद्या सांगितल्या जाईल त्याच्यामध्ये, किंवा जर 12वा अध्याय जर या सेशनमध्ये आपल्याला ऐकायचा असेल तर 3-3 4-4 श्लोक दररोज ऐकावे लागतील. तर आज हे 18-20 मिनिटाचं मला वाटतं सेशन झालेलं आहे, तरी 15-16 मिनिटं आहेत. तर याच्यामध्ये आपण सर्वजण कमीत कमी जे ऐकताय त्याला पाठही करण्याचा प्रयत्न करा आणि वाचण्याचाही प्रयत्न करा. तर आजच्या या चिंतनामध्ये, आजच्या या श्लोकामध्ये आजच्यासाठी एवढंच. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. जे उपस्थित झाले, लाईव्ह झाले त्यांचे आभार, आणि जे ह्या लाईव्ह सेशनला जुळू शकले नाही त्यांनी यूट्यूबवरती श्री गीता परिवार या चॅनलवरती जे येणार आहे त्याच्यावरती अवश्य बघावं. दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण.